नमस्कार मित्रांनो. के
ओके, घे घे
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्लॉग मध्ये. आजचा व्हिडिओ काय फूड वगैरे होणार नाही पहिली गोष्ट. दुसरा विषय असा की माहिती आहे आपले रेग्युलर व्हिडिओ येत नाहीत, येतील रेग्युलर व्हिडिओ चालू होते यार. मी पण काहीतरी कामात असल्यामुळे मला व्हिडिओ शूट करायला वेळ भेटत नाही, तेच कारण होते, बाकी काही नाही. बरं ठीक आहे, आज एक मस्तपैकी व्लॉग होणार आहे. फूडचा व्लॉग होत नाही आपल्याकडून, कारण एकच की नाही टाइम भेटत नाही, दुसरा काही विषय नाही. आणि आज आपण एक रेग्युलर ब्लॉग बनवणार आहे मस्तपैकी. आज आपण एका व्यक्तीला भेटायला जाणार आहे, म्हणजे तुम्हाला व्हिडिओमध्ये कळणच कोण व्यक्तीला भेटायला चाललोय, कोणत्या व्यक्तीला भेटायला चाललोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता मी संतोषला घेणार आहे. संतोष तुम्हाला माहिती आहे आपला एकदम पहिला पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्ही नाही का जाऊन पाहू शकता की नाही, आपला ज्यावेळेस युट्यूब चॅनल चालू केलं होतं ना त्यावेळेस त्या व्हिडिओमध्ये संतोष होता. त्याच्यानंतर एक दोन व्हिडिओजमध्ये पण आहे संतोष. त्याला घेऊन आज आम्ही एका व्यक्तीला भेटायला जाणार आहे. व्हिडिओ एकदम इंटरेस्टिंग होणार आहे, एकदम जबरदस्त होणार आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लय मजा येणार आहे व्हिडिओमध्ये. आपण कोणत्या व्यक्तीला भेटायला, एकदम comedy व्यक्ती आहे आणि त्याचं नाव तुम्हाला भेटल्यावरच सांगणार आहे, तसं सांगणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे मी आणि संतोष निघालोय vaijinath badeला भेटायला. vaijinath bade आता सध्या दिल्ली गेटला आहे आणि दिल्ली गेटला कालच आलाय वाटतं तो. आपल्या नगरचा दिल्ली गेट नाही, तिथं आलाय आणि तिथं जाऊन त्याला आता भेटू भेटू. पुढे vaijinath bade. अरे कुठं तीन तीन गाड्या लागल्यात म्हणे.
सुंदर दोरे पुढे आहे तिकडं.
अरे नाही नाही, पण मी बोललो त्याला सुंदर बरे. कुठं गाड्या लागल्यात आतमध्ये? नाश्त्याच्या तीन गाड्या. Vaijinath Bade where is now? रे रे राम. अरे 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 कुठे गेलं रे?
आडवा करून
भारी आहे.
पलीकडे उभा राहून.
ओके, घे घे
के चालायचं. गर्दी कुठे झाली असेल सध्या?
कापड बाजार अजून एवढं लवकर नाही बरं
बघावं लागेल गाणं एखादं चांगलं.
झालं असेल, अकरा वाजले असेल तर झाले असेल.
झाले असेल, पण आज नेमकं सण आहे.
हा, आज सण आहे त्याच्यामुळे अवघड आहे.
कोणता आज आहे?
बकरीद आहे आज.
हा होय?
हा, पण आज पण असू शकते, कारण नाही का ईदच्या दिवशी बी असू शकते,
बोल ना.
कापड बाजारला काय हे नाही
काही सांगता येत नाही.
हा, इथं नगरमध्ये आहे.
शक्यतो गर्दी होती अकरा नंतर दुकान.
हा
दिल्ली गेट लावतो, चाललो कापड बाजाराकडं.
तर मित्रांनो, आपल्याला vaijinath bade भेटलेत, रोहित शर्मा.
हा, तुला फोन करतो मी तिथे.
तर तुम्ही यांना ओळखता का?
हा,
त्यांची इंस्टाग्राम I D मी देतो आणि यूट्यूब चॅनल पण देतो. यूट्यूब चॅनलची लिंक पण कॉमेंट डिस्क्रिप्शनमध्ये देतो.
काय करतो? अनफॉलो झाला का?
तर हे आपले vaijinath bade आणि त्यांच्यासोबतचे इथं नगरमध्ये राहणारे मित्र आणि त्यांना भेटणारे भेटायला येणारे हे सगळी मंडळी.
नमस्कार मित्रांनो, दादाला सपोर्ट करा. दादाचा नवीन चॅनल आहे आणि दादानी खूपच अं, मस्त, मी त्यांनी त्यांनी मला चॅनल दाखवलं, खूपच अं, मस्त व्ह्यूज येतात. तुम्ही सपोर्ट चांगला दाखवतात, पण अजून दाखवा आणि सपोर्ट करा दादाला.
Vaijinath Badeला भेटल्यानंतर अर्धा तास आम्ही चर्चा केली. यूट्यूब चॅनलबद्दल जरा थोडंसं बोललो, परत तुमच्या भारत यात्राच्या बद्दल बोललो. पंधरा हजार किलोमीटरचा ते दौरा करत होते, त्यातून मधून ते पाठीमाग आले काहीतरी कारणानिमित्त, त्याच्यावर चर्चा झाली. परत त्यांचा हात, त्यांचा दिव्यांग आहेत ना ते, त्यांचा हात कसा मोडला त्यांनी त्याच्यावर पण थोडं सांगितलं, त्याच्यावरती थोडी स्टोरी सांगितली, काय घडलं, कसं काय हात मोडला त्यांचा, भरपूर काय अशा गोष्टी सांगितल्या की नाही. त्यांचा स्वभाव इतका मनमोकळा होता की नाही. आणि जे व्हिडिओ बनवतात ना ते, ज्यावेळेस भेट झाली ना आणि ज्यावेळेस तो व्यक्तीशी मी गप्पा मारल्या, एकदम रॉयल माणूस होता यार. तर त्यांना जायचं होतं कापड बाजारात प्रँक व्हिडिओ शूट करण्यासाठी, पण आज काय आहे, आज आहे बकरी ईद आणि त्यात एकादस पण आहे. तर कापड बाजारात गर्दी कमी असल्यामुळं दुकानं बंद आहेत आज कापड बाजारात, त्याच्यामुळं त्यांना प्रँक व्हिडिओ शूट करता नाही आला. तर त्याच्यामुळं आम्ही तिथंच ते व्हिडिओ कॅन्सल केला. त्यांना म्हटलं चला ठीक आहे, आपण नेक्स्ट टाइम भेटूया आणि काहीतरी करू दोघात मिळून, काहीतरी कॉलॅब व्हिडिओ बनवू. आता वैजनाथच्या आपल्याला पाठीमागं जायचंय, म्हणजे रोहित शर्माच्या पाठीमागं जायचंय, त्याच्या पाठीमागेच गाडी घे.
पलीकडं.
मला वाटतं ते पाठीमागं येतोय आपल्याला. यार मी रोहित शर्मा सोबत म्हणजे वैद्यनाथ सोबत, कारण नाही का इंस्टाग्राम ग्रामवर आहे ना असं वाटायचं की नाही लय क्रिंज कंटेंट ठेवतात बरं का, पण रियालिटीमध्ये ज्यावेळेस ज्यावेळेस भेटलो नाही आणला मी की नाही, माणूस तसा एकदम रॉयल माणूस आहे, मनाने एकदम साधा माणूस आहे यार, इतका सिम्पल माणूस आहे ना यार, काय सांगू तुम्हाला, एकदम मनमोकळा माणूस आहे. आणि याला भेटल्यापासून मला शिकायला पण दोन चार गोष्टी भेटल्या. बिनधास्त माणूस आहे यार, म्हणजे कुठं पण त्याचे व्हिडिओज पाहतो, पण आपल्याला वाटत नाही अरे असे काय व्हिडिओ बनवतो, असे काय व्हिडिओ बनवतो. त्याला जशी आवड आहे त्या गोष्टी करतो माणूस, आपण तो सादर करतो. त्याला एक प्रकारचं पॅशन आहे व्हिडिओज क्रिएट करायचं. आता आता आम्ही चाललोय कापड बाजारात. कापड बाजारात कशासाठी चाललोय तर त्याला प्रँक व्हिडिओ शूट करायचा आहे. तर थोडंसं नॉर्मली व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट सेक्शनमध्ये तुमची प्रतिक्रिया व्यक्त करा बडेबद्दल, माझ्याबद्दल पण सांगा काय विषय असेल ते.
मस्त, त्याला काय नेक्स्ट टाइम करू.
चला येऊ मग नेक्स्ट टाइम करू.
हो, हा, चला. हा, या. धन्यवाद, धन्यवाद.
प्रकारे vaijinath badeची आपली भेट झाली मित्रांनो. तर अशा गोष्टी घडल्या आज दिवसभरात आणि vaijinath bade भेट झाली फायनली. आणि आता आपण आपल्या व्लॉग्सला पण स्टार्ट करणार आहोत. आता उद्या परत एक व्लॉग शूट करायला जाणार आहे मी. उद्या रविवार आहे, आज शनिवार आहे, उद्या रविवार आहे, उद्या एक व्लॉग शूट करणार आहे, दोन व्लॉग बनवणार आहे, आजचा आणि एक उद्याचा. तर उद्या काय होईल एक एकंदरीत मला माहित नाही, कुठं जायचंय, काय करायच्या गोष्टी. तर मित्रांसोबत मी उद्या जाणार आहे, तर त्या व्हिडिओ तुम्ही ना, तो पण व्हिडिओ मी हा व्हिडिओ अपलोड केल्यानंतर दोन दिवसांनी तो व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असा चॅनलला सपोर्ट राहू द्या मित्रांनो. आपलं चॅनल लवकर आता एक हजार सबस्क्रायबर येणार आहे, म्हणजे एक हजार सबस्क्राईब कंप्लीट होणार आहे. तर थोडासा सपोर्ट दाखवा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि व्हिडिओजला पूर्ण पहा, एवढीच इच्छा आहे माझी. तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.